जयदीप दळवे लाकडे लाल पट्टे, हर्षद फरतडे तरंगवाडे निळे पट्टे.
माती आखाड्याचं पूजन संपन्न होणार आहे.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत प्रथमेश गावडे, शिरसवडीचा पैलवान, इंदापूर तालुक्यातला, आणि पैलवान शाहीद मुलाणी भिगवण. अतिशय तुफानी कुस्ती झालेली आहे. अ, इंदापूर निवड चाचणी कुस्ती स्पर्धेतील ही कुस्ती आहे आणि शेटफळगडे तालुका इंदापूर येथे या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं- आलं होतं. फार सुंदर असं स्पर्धा अ, आयोजित केल्या होत्या आणि सगळ्याच कुस्त्या फार चांगल्या झालेल्या आहेत. आजच्या कुस्ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अ, एक चांगली कुस्ती आपण बघूया.
गट
हलगेवाले माती माती आखाड्याकडे जायचंय.
होना कोळी कळाम लाल पट्टीमध्ये यायचंय. तर सूरज
बजरंग बलीच्या प्रतिमेचा फोटो तिकडे घेऊन चला. मॅट क्रमांक दोन वरचा
सूरज माळवे शिंदेवाडी गट.
गोपाळ वाबळे वाजता.
पासष्ट किलो माती विभाग कृष्णा हरनावत तरंगवाडी लाल पट्टी, ओंकार गायकवाड सराटी निळे पट्टी, प्रदीप साळवे उद्धट लाल पट्टी, अभिजित शेवळकर शेटफळगडे निळे पट्टी. सत्तर किलो वजन गटामध्ये जयदीप दळवे लाकडे लाल पट्टी, हर्षद फरतडे तरंगवाडे निळे पट्टी, कुणाल ननवडे लासुर्डे लाल पट्टी, रोहन बागल पिंपळे निळे पट्टी. आदित्य भोसलेला पहिल्या फेरीमध्ये बाय.
माती आखाड्याचं पूजन मान्यवरांच्या शुभहस्ते गंगावेस तालमीचे प्रसिद्ध पैलवान उद्योगपती उत्तमदादा फडतरे आणि ग्रामस्थ मंडळ शेटफळगडे वस्ताद मंडळी या सगळ्यांच्या शुभहस्ते माती आखाड्याचं पूजन संपन्न होणार आहे. शाहिद मुलानीनं समोरून झोळी बांधलेली.
टाळ्या करा जरा दोघांसाठी. अतिशय अटीतटीची कुस्ती.
लाल पाच, निळा अकरा. लाल.
या समयाला ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान नितीन माने उपस्थित राहत आहेत.
माने वाजता
छत्रपती शिवाजी महाराज तालीम ग्रामस्थ शेटफळगडे यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
पहिल्या फेरीच्या वीस सेकंद बाकी. पहिल्या फेरीच्या वीस सेकंद बाकी.
नितीन माने यांचा यथोचित असा सन्मान, सन्मानाचा स्वीकार करण्याची विनंती.
मॅट बी समोरच्या स्क्रीनचं पहा, स्क्रीन चालू करा.
लाल पाच, निळा अकरा.
सर, डिजिटल स्क्रीनचं काय प्रॉब्लेम आहे?
लाईट जाऊन आलेली आहे त्यामुळं.
माती आखाड्याचं पूजन झालेलं आहे पाहुण्यांच्या शुभ हस्ते. या स्पर्धेसाठी शाहूपुरी तालमीचे एकेकाळचे प्रसिद्ध विजय झालेला आहे. सलीम मुलानीचा चिरंजीव विजय झालेला आहे.
श्रेयस ओगले ब्ल्यू कास्टूम. चला पैलवान.
नमस्कार, मी कालीचरण सोलनकर, गंगावेस तालीम कोल्हापूर. आपला कुस्ती चॅनल प्रशांत भागवत सरांचा यूट्यूब चॅनल आहे. त्याच्यावर अ, सर्व जुन्या मल्लांच्या कुस्त्या हे चांगल्या प्रकारच्या आणि एक चांगल्या कुस्त्या बघायला मिळतात. सर्व मल्लांच्या मॅटवरच्या मराठी केसरीच्या मैदानी कुस्त्या बघायला भेटतात. तरी तुम्ही सर्व त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कुस्त्या बघत जावा. चांगल्या कुस्त्या आहेत.